तर नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना. तर आज बघणार आहे आपण Maharashtra तील मका बाजार भाव. तर चला बघूया टाइमपास न करता Maharashtra तील मका बाजार भाव काय आहेत. पण त्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅनलचं नाव आहे मार्केट भाव न्यूज. तर टाइमपास न करता बघूया Maharashtra तील मका बाजार भाव काय आहे ते. तर चला सुरू करूया. तर माझ्या शोधानुसार Maharashtra तील जास्तीत जास्त दर 2700 असा आहे आणि Maharashtra तील सरासरी दर 1786 असा आहे आणि Maharashtra तील सर्वसामान्य दर 1175 असा आहे. तर ह्या चॅनलवर तुम्हाला विविध प्रकारचे मार्केट भावच्या न्यूज भेटतील. टमॅटो, कांदा, बटाटो, सोयाबीन वगैरे प्रत्येक बाजाराचे तुम्हाला इथं चॅनलवर न्यूज भेटतील. त्यामुळे कुठल्याही चॅनलवर जाण्याची तुम्हाला गरज नाही पडणार. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला सुरू करूया टाइमपास न करता मका बाजार भाव.
11, 12, 12, 12.
जसं की तुम्ही आता लाईव्ह निलाव बघितला, त्यावरून तुम्हाला अंदाजा लागलाच असाल की सरासरी मार्केटचा भाव काय चालू आहे ते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तुमच्या भागातील मका बाजार भाव काय चालू आहे ते कमेंट करून नक्की सांगा आम्हाला.